उद्योजक सचिन कोतकर यांची पोलीस अधीक्षकांना निवेदनाद्वारे मागणी. व्यावसायिक स्पर्धेतून कोतकर कुटुंबाला त्रास देण्यासाठीच खोट्या गुन्ह्यात नाव गोवले. उद्योजक सचिन कोतकर. दोषींवर कठोर कारवाई करण्याची सचिन कोतकर यांची मागणी. उद्योजक सचिन कोतकर यांनी आज पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची भेट घेऊन दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी निवेदनाद्वारे केली आहे. सचिन कोतकर यांनी आपल्या निवेदनात म्हटलंय की घटनेच्या दिवशी मी कुटुंबासोबत बाहेरगावी होतो. केवळ व्यावसायिक स्पर्धेतून आणि कोतकर कुटुंबाला त्रास देण्याच्या हेतूनेच माझे नाव सदरील गुन्ह्यात गोवण्यात आले आहे. तर दोन कामगारांमधील कथित वाद होता, त्यांचा वैयक्तिक वाद होता. मात्र केवळ प्रिन्स कुमार सिंग हा माझ्याकडे हॉटेल उदयनराजेला कामाला असल्यामुळेच त्यात माझे नाव गोवण्यात आले. SP साहेब, आपण चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी, तर माझे खोट्या गुन्ह्यातून नाव कमी करावे, अशी मागणी उद्योजक सचिन कोतकर यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना समक्ष भेटून निवेदनाद्वारे केली आहे.
मी आज रोजी मान्य अधीक्षक साहेब यांना समक्ष जाऊन निवेदन दिलं की जे काय मध्ये माझ्यावरती जे काही FIRमध्ये माझं नाव गोवण्यात आलेलं त्या नावासंदर्भात मान्य अधीक्षक साहेबांना मी विनंती केली, निवेदन दिलं की ह्या गुन्ह्याशी आपण सखोल तपास करून या तपासाचा पूर्ण कुठल्या तरी एक प्रशासकीय अधिकारी, चांगला उच्चस्तरीय अधिकारी नेमावा व याचा पूर्ण तपास चांगल्या योग्य रीतीने करण्यात यावा, जेणेकरून माझं नाव जे काही त्या ठिकाणी गोवल्यात गेलं याच्याशी माझा कुठलाही काही संबंध नव्हता. मी ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी मी बाहेरगावी माझ्या कुटुंबासोबत होतो. तर मी आल्यावरती 4 दिवसासाठी मी बाहेरगावी गेलो होतो. मी आल्यावरती आज अधीक्षक साहेबांना जाऊन भेटलो व त्यांना विनंती केली की साहेब, याच्यामध्ये जे काही राजकीय लोकांनी जो काही व्यवसायाच्या बाबतीत हा एक दोन कर्मचाऱ्यांमधला कथित वाद आहे, याच्यामधला कुठलाही मालकांचा वाद नाही व कुठलाही राजकीय वाद नाही, पण याला एक राजकीय वळण देऊन यांनी आमच्या कोतकर कुटुंबियाचं नाव कसं खराब होईल याचा प्रयत्न करण्यात गेला. माझी एक ह्या लोकांना एक विनंती की आपण जर व्यवसायात जर सक्षम होत नसाल तर आमच्या कोतकर कुटुंबियाच्या होत नाहीत व कोतकर कुटुंबियाच्या नाव घेऊन आपण जो काही नाव खराब करायचं काम करतात हा एक उद्योग तुम्ही थांबवला पाहिजे. हा एक व्यवसाय जो काय आम्ही करतो, आमच्या आईवडिलांनी कोतकर साहेबांनी आम्हाला सगळ्यांनी एक शिकवण दिलेली की व्यवसाय हा चांगल्या पद्धतीने करायचा असतो व आपल्याकडे जो काही ग्राहक येतो याला आपल्या आपुलकीने व चांगल्या योग्य निर्मळ मनाने त्यांना जी आपण सेवा दिली पाहिजे. ही जर सेवा त्यांना जमत नसेल तर त्याला आमचा काही दोष नाही. यांचा कुठला व्यवसाय चालतो नाही चालतो त्यात कुठली काय आम्हाला काय कोणाची पार्श्वभूमी ही सांगण्याची काही गरज नाही. पण आमचा जो काय संदीप उद्योग समूह हा समूह हा एक महाराष्ट्रातला एक चांगला ब्रँड आम्ही उभा केला आहे. ह्या ब्रँडशी कुठंतरी जोडायचं आणि कुठलं तरी नाव लावून आपलं नाव खराब कसं करता येईल हा सगळा त्यांचा खटाटोप चालतो. तर मी त्यांना एक विनंती करतो की आपण जी काय कॉम्पिटिशन करायची ही एक व्यावसायिक म्हणून करायला पाहिजे. कुठंतरी नाव खराब करून याची कुठली काही गोष्ट काय करायला नाही पाहिजे. आपल्याला एक सर्वांना एक त्यांना एक मी एक विनंती करतो की व्यवसायात कॉम्पिटिशन करा. हे खोटे नाटे आरोप करून व जे काय राजकीय लोकांनी जे काय काल परवा जे काय निवेदनं दिली गेली यांच्या एक बालिश बुद्धीचा व त्यांच्या कल्पनेची एक कीव येते की हे एक व्यवसायातल्या कर्मचाऱ्यांचा कथित वाद आहे, याचं कुठंतरी राजकीय त्याला वळण द्यायचं व वळण देऊन आपली कशी पोळी भाजता येईल हा सगळा प्रकार उद्योग करायचा त्यांचं काम केलं आहे. आणि एक मॅनेजर दोन मॅनेजर गेल्याने आमचा कुठल्याही व्यवसायात काही फरक पडत नाही की आमच्याकडे जवळजवळ मोठ्या प्रमाणात जवळ 1000 ते 1200 लोकांचा स्टाफ आता आहे. त्याच्यामुळे कोण एक दोन जण गेले तर आम्हाला कुठलाही काही फरक पडत नाही. पण ह्या लोकांना वाटतं की यांचे काही लोकं जर घेतले तर आपला व्यवसाय चालेल, अशातला कुठलाही उद्योग होता कामा नाही. आपल्याला आपलं लकलाभ, आम्ही आमचा व्यवसाय प्रामाणिक करतो, आम्ही आमचा लकलाभ आम्हाला आमचं लाभ मिळतो. एवढीच आम्हाला तुम्हाला एक विनंती आहे की आमचं नाव घेऊन कुठेही खराब आमचं नाव घेऊन आपली उंची वाढवायचा प्रयत्न काय करू नये व आपण जो काय माझ्या बाबतीतला जो काय खोटा गुन्ह्यामध्ये माझं नाव गोवण्यात गेले यासाठी मी अधीक्षक साहेबांना विनंती केली की याचा योग्य तो तपास होण्यात यावा व आम्हाला योग्य न्याय मिळण्यात यावा. कारण की आता इथून पुढेही लोकांना काहीतरी भांडवल पाहिजे. कोतकर कुटुंबियाचं नाव घेतल्याशिवाय यांचे कुठलीही पोळी भाजल्या जात नाही, त्याच्यामुळं यांनी यांचा उद्योग थांबावा अशी मी त्यांना विनंती करतो. थांबतो.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्युज 24 घडामोडी, अहमदनगर.